आणि स्वतः रमेश आप्पा कराडनी तहसीलदारला सांगितलंय की माझे पाहुणे आहेत, पाहुण्याच्या विरोधामध्ये निकाल गेलाय, तिथून रस्ता बिलकुल काढायचा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या रेकॉर्डवर जरी असला त्यांनी अशा प्रकारची धमकी तहसीलदारला दिलेली आहे.
हम्म. अच्छा.
हां, आणि ह्याच्या पहिले जे निकाल देण्यासाठी मॅडम होत्या, भगत मॅडम, त्यांना पण अशी
हां. मग ही धमकी कोणत्या तहसीलदारला दिली म्हणतो, आताचे का तात्कालीन का पाठीमागचे का आताचे?
पण नाही, पाठीमागचे सुरुवातीला त्यांना धमकी दिली तरी पण त्यांनी निकाल दिला, कारण त्यांनी सांगितलं की मला रीतसीर कारवाई करावी लागते, कायदेशीर.
कायदेशीर. हम्म.
त्यामुळे त्यांनी रीतसीर कारवाई केली आणि निकाल दिल्यामुळं तात्काळ ह्या आमदारानं त्या मॅडमची बदली केली.
हम्म. अच्छा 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 अच्छा. हां
डायरेक्ट लगेच 6-7 दिवसामध्ये बदली झाली.
हां हां
आणि त्याच्यानंतर थोरात साहेब आले. थोरात साहेबांना देखील आश्वासन दिलं, साहेब तुमचा रस्ता निकाल दिला, मी रस्ता काढून देणार आहोत.
हां हां हां
पण हे बातमी तहसीलदारची बातमी रमेश आप्पा कराडपर्यंत पोहोचली.
हां
रमेश आप्पा कराडनी डायरेक्ट ह्यांना धमकी दिली, तुम्ही जर रस्ता काढलो तर तुमची बदली मी डायरेक्ट स्टेट सोडून करू.
हां.
हे रमेश आप्पा कराड सांगतात, त्यांचं ऐकून त्यांनी असं पद्धतीने चुकीचं बनवलं.
हम्म.
ही निकाल जसा दिला त्या पद्धतीने तर रस्ताच नाही मला.
अच्छा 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 अच्छा. हम्म, हम्म.
त्यांच्या म्हणण्यानं आमदार साहेब जे आहेत त्यांनी आम्ही निवडून दिलं त्यांना, बरोबर आहे, एकट्याचेच नाहीत किंवा त्यांच्या पाहुण्याचे नाहीत, आम्ही मतदान दिलेलं आहे ना, जनतेनं मतदान दिलेलं आहे, जनतेसाठी त्यांना बसविलेलं आहे.
हम्म. हां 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 हां. अच्छा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो, मी असे आमदाराला चुकून मतदान आम्ही करणार नाही.
हम्म.
रेणापूर तालुक्याला एक बी शेतकरी करणार नाही.
अच्छा अच्छा.
अहो ह्यांना
मला रस्ता करून दिलाच पाहिजे.
बर.
नाही रस्ता केला त्या दिवशी नाही म्हणून वार्ता आली, तुमच्या दरबाराला जाऊन औषध पिऊन मरण.
हां.
हो जरूर.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण कारेपूरजवळील यशवंतवाडी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी शिवरस्त्याच्या संदर्भामध्ये पाठीमागं आपण मोजणीच्या ठिकाणी सुद्धा जायमोकरा या ठिकाणी आलेलो होतो आणि परत त्या ठिकाणी आलेलो आहोत. कारण हे प्रशासन शासन हे शेतकऱ्यांच्या बाबतीत किती म्हणजे सजग आहे. शेतकऱ्याचं शासन आहे का किंवा सर्वसामान्याचे शासन आहे का, शेतकऱ्यांचं सर्वसामान्याचे कामं कशा पद्धतीने काय केले जातात याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी दिसून येत आहे. कारण या ठिकाणी राम चव्हाण नावाचे शेतकरी यांची शिवरस्त्याची किंवा शेताकडे जाण्यासंदर्भातली मागणी होती. यांनी वारंवार प्रशासनाकडे जाऊन मागणी केली होती किंवा असं म्हणजे त्या संदर्भी रितसर अर्ज केले, त्यांच्या बाजूने निकालही लागला. परंतु निकाल लागल्यानंतर आता एक कालपरवा यांच्याकडे पत्र आलेलं आहे आणि ते पत्र असं आलेलं आहे की शिवरस्ता काढण्यासंदर्भात त्यांची मागणी होती, ती शिवरस्ता काढून न देता दुसरीकडूनच नंबर बांध जे आहे त्या ठिकाणूनच रस्ता काढावा. आणि मुख्य ह्यांची मागणी होती की जो शिवरस्ता आहे तो शिवरस्ता काढून द्यावा. त्या मागणीला बगल देऊन नंबर बांधून काढून अर्ध्यातच रस्ता म्हणजे त्यांना देणार आणि त्याच्या पुढे तुमची तुम्ही बघा किंवा तुम्हाला कसं वागायचं तसं वागा, म्हणजे या केंद्र सरकार किंवा रेल्वे प्रशासनाची जागा आहे तिथून वागा, अशा पद्धतीची भूमिका घेतल्याचं त्यांनी म्हणजे त्यांचं म्हणणं आहे. आणि हे प्रशासन किंवा शिवरस्ता असेल किंवा शेतकऱ्याचे रस्ते असतील हे काढून देण्याची जबाबदारी शासनाची आहे, प्रशासनाची आहे. आणि एवढं असताना देखील शेतकऱ्याची अशी हेळसांड होत आहे. आज हे शेतकरी या ठिकाणी आहे, तर यांच्याकडूनच जाणून घेऊ की कालचा निकाल तुम्ही पत्र दाखवलेलं आहे आणि ते पत्र तुम्ही असं म्हणताय की ही मला मोजणी झालेली आहे. माझी मागणी होती की शिवरस्त्या संदर्भातली मोजून द्यावे, मग हे दुसरीकडेच काढून हे करतायत. आणि म्हणजे मला म्हणणं आहे आपलं.
साहेब नमस्कार, मी ज्योतिराम चव्हाण बोलतो, शेतकरी. आपण तहसीलदार साहेबाकडं 25/11/2024 रोजी रितसीर मागणी केलेली आहे 143 खाली.
हां हां हां
तर ते प्रकरण चाललं 4 ते 5 महिने.
हां हां
5 महिने चलून त्यांनी योग्य ती तपासणी केली.
हां
तहसीलदार स्वतः इथं आले, 2 वेळेस पंचनामा केला जागेचा, पूर्ण पाहणी करून त्यांनी दोन्ही बाजूचं क्लिअर म्हणणं ऐकून घेऊन त्यांनी रस्ता दिला, आपल्याला निकाल दिलेला आहे.
हां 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 हां
पण ते निकाल असा दिला की 609, 610, 611 कारेपूर शिवार आणि यशवंतवाडी शिवारामधील गट आहेत 44, 43, 41 ऊन 42पर्यंत जाण्यासाठी एवढी मंजुरी मागितली होती, आपण त्यांनी दिली आहे.
हां हम्म हम्म हां हां
परंतु ह्या शासनानं असं केलं आहे की दिशाभूल, कारण वेळ काढला आणि ह्याच्यात दिशाभूल अशी केली की जी मागितली आम्ही मागणी जी मान्य केली ती तहसीलदार द्यायला तयार नाही.
हां हम्म हम्म हां
त्यांनी दाखवाले जाणून बुजून केंद्र सरकारच्या हातीतून तुम्ही वागा.
हां हां
जे मागणी आहे शिवची ते त्यांनी डायरेक्ट डावलून केंद्र सरकारच्या हातीतून तुम्ही वागा, तुम्हाला रस्ता आहे.
हां हम्म हां हां
पूर्ण त्या विरोधात जे शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायलेत. आणि म्हणणं ऐकायचं कारण ही कारेपूर शिवारातले जे 3 शेतकरी आहेत 609, 610 आणि 611 ही ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांचे पाहुणे आहेत.
हम्म हम्म हां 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 हम्म हम्म
आणि स्वतः रमेश आप्पा कराडनी तहसीलदारला सांगितलंय की माझे पाहुणे आहेत, पाहुण्याच्या विरोधामध्ये निकाल गेलाय, तिथून रस्ता बिलकुल काढायचा नाही, तुमच्या रेकॉर्डवर जरी असला त्यांनी अशा प्रकारची धमकी तहसीलदारला दिलेली आहे.
हम्म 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 अच्छा.
हां, आणि ह्याच्या पहिले जे निकाल देण्यासाठी मॅडम होत्या भगत मॅडम, त्यांना पण अशी धमकी
हां. मग ही धमकी कोणत्या तहसीलदारला दिली म्हणतो, आताचे का तात्कालीन का पाठीमागचे का आताचे?
दोन्ही पण नाही, पाठीमागचे सुरुवातीला त्यांना धमकी दिली तरी पण त्यांनी निकाल दिला, कारण त्यांनी सांगितलं की मला रीतसीर कारवाई करावी लागती कायदेशीर, त्यामुळे त्यांनी रीतसीर कारवाई केली आणि निकाल दिल्यामुळं तात्काळ ह्या आमदारानं त्या मॅडमची बदली केली.
कायदेशीर, हम्म हम्म अच्छा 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 अच्छा. हां
डायरेक्ट लगेच 6-7 दिवसामध्ये बदली झाली.
हां हां
आणि त्याच्यानंतर थोरात साहेब आले. थोरात साहेबांना देखील आश्वासन दिलं, साहेब तुमचा रस्ता निकाल दिला, मी रस्ता काढून देणार आहोत.
हां हां
पण हे बातमी तहसीलदारची बातमी रमेश आप्पा कराडपर्यंत पोहोचली.
हां.
रमेश आप्पा कराडनी डायरेक्ट ह्यांना धमकी दिली, तुम्ही जर रस्ता काढलो तर तुमची बदली मी डायरेक्ट स्टेट सोडून करून देईन तुम्हाला बदली.
हां. हां.
त्याच्यामुळं तहसीलदार देखील रस्ता काढून द्यायला भेट आहे. आणि त्यांनी फक्त दाखविले का शिवरस्त्याची जी मागणी आहे तिकडून आम्ही काढणार नाही.
हां हां हां. नाही, तहसीलदारांनी म्हणजे कोणी राजकीय लोकांच्या किंवा म्हणजे कायद्यापेक्षा म्हणजे कायद्याचंच काम करायला पाहिजे होतं. त्यांनी धमकीला घाबरायचं काय कारण आहे? किंवा त्यांनी काय म्हणजे तुम्हाला म्हणले म्हणजे हात पाय बांधलेत माझे काय काय हां
नाही, त्यांनी सरळ काल आम्हाला सांगितलं, सर म्हणले चव्हाण साहेब मला इथून करता येत नाही, माझे हात बांधलेले आहेत, तुम्हाला नंबर बांधा तेवढा मी काढून देतो रेल्वे केंद्राच्या केंद्र सरकारच्या हद्दीपर्यंत, तिथून तुम्ही कसं वागायचे तुम्ही वागा.
हां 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 हां
पण आम्ही आजपर्यंत वागलो, कारण इथं काय झालं, आम्ही ऊस लावला आहे, पहिलं आम्ही वागत होतो, हे रस्ता आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला सांगतो, हे खडी क्रेशर, हे खडी क्रेशर आहे, ही खडी क्रेशर इथं झाल्यामुळं हे रस्ता जे आहे कच्चा दिसतंय, ह्या रस्त्यानं पूर्ण वाहनं इकडं जात होती केंद्र सरकारच्या हद्दीतून, इथून इकडं जात वाहनं जात असल्यामुळं केंद्र सरकारनं इथं ह्या बंद केलं, पूर्ण बंद केलं इथं.
हम्म. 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 हां हां हां. अच्छा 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 अच्छा. हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि इथून हे छोटा जे दिसतंय रस्ता, ह्या रस्त्याने मी वागत होतो, पण इथून आमची ऊसाची वाहनं त्यांनी बघितली केंद्र सरकारनं, म्हणून इथं आम्हाला देखील बंद करावं लागलं.
हम्म. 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 अच्छा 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 अच्छा.
ही दोन्हीकडून इकडून बंद झालं, इकडून वागायचं बंद झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला कायदेशीर नियमाप्रमाणे तुम्हाला सांगतो, मला शिववरून रस्त्याची मागणी केली मी, आणि ती 43, 41, 42 आणि 44 हे जी गट आहेत हे आमची जमीन आहे, आमच्या आजोबाची आहे, तिथून देखील काढून द्यायला तयार नाही.
हम्म. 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 नाही, त्या आदेशामध्ये तर असं म्हणलंय की ते तुमची बी संमती आहे ते आता हे नंबर बांधून काढून द्यायची.
नाही नाही, हे आदेशामध्ये कशी माझी हे आहे, कारण की मला रस्त्याचे होत ह्यांनी आपल्याला न विचारता लिहिलंय, माझं म्हणणं कुठं लिहून कुठलंच लेखी नाही काय नाही, त्यांच्या त्यांनी आले, मी नव्हतो त्यावेळेस पंचनामा मी केला आणि त्यांच्या ते मनानं त्यांचं विरोधक जे आहेत त्यांचं ऐकून घेतलं, आणि जे रमेश आप्पा कराड सांगतात त्यांचं ऐकून त्यांनी असं पद्धतीनं चुकीचं बनवलं.
हा आदेशामध्ये मी वाचला आता आदेश. हम्म. हां हां हां. तुमचं लेखी वगैरे काही म्हणणं असेल की? हां. हम्म. हां हां हां. हां हां. हम्म. हम्म.
हे हा निकाल जसा दिला त्या पद्धतीनं तर रस्ताच नाही मला.
अच्छा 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 अच्छा. हम्म, हम्म.
त्यांच्या म्हणण्यानं आमदार साहेब जे आहेत त्यांनी आम्ही निवडून दिलं त्यांना, बरोबर आहे, एकट्याचेच नाहीत किंवा त्यांच्या पाहुण्याचे नाहीत, आम्ही मतदान दिलेलं आहे ना, जनतेनं मतदान दिलेलं आहे, जनतेसाठी त्यांना बसविलेलं आहे.
हम्म. हां हां हां. हां हां. हम्म. हां हां हां. अच्छा अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो, मी असे आमदाराला चुकून मतदान आम्ही करणार नाही, रेणापूर तालुक्याला एक बी शेतकरी करणार नाही.
हम्म. अच्छा अच्छा.
और ह्यांना शासनानं आदेश काढलेत पूर्ण शेतकऱ्याला रस्ते मोकळे करून द्या, आणि हे आमदार जे आहेत शेतकऱ्याचे रस्ते अडवितात
हां हां. हां हां. हम्म. नाही, तुम्ही प्रत्यक्ष माहिती आधारे बोलता का सांगा की का आरोप करत आहेत म्हणजे काय? हम्म.
नाही, स्वतः त्यांच्याच लोकांनी सांगितलं, मीटिंग झाली की त्यांच्या ऑफिसमध्ये जातोय आम्ही, जे आप्पा सांगतील ती तहसीलदार करते.
हां हां. अच्छा अच्छा. हां.
आणि 2-4 दिवसाखाली स्वतः रमेश आप्पा आणि SDOला फोन केला, SDOने तहसीलदारला केला, तहसीलदार उठून लातूरला गेला.
हम्म. हां हां हां
त्यांचे CCTV कॅमेरे चेक करा किंवा मोबाईल रेकॉर्डिंग चेक करा.
हां. कुठं कुठे गेले?
ह्यांनी रमेश आप्पाकडे गेले, ते त्यांच्या ऑफिसमध्ये गेले असतील किंवा SDO ऑफिसमध्ये गेले असतील.
हां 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 हां.
ही करेक्ट गोष्ट आहे. हे त्या जर चुकीचं काही असेल तर जे मला सजा देताल मी भोगायला तयार आहे.
हम्म, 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 हम्म.
मग हे शासन जी दरबार बसले, न्यायदंडाधिकारी कशाला म्हणलेत तहसीलदारला?
हां, बरोबर आहे की न्याय देण्यासाठी योग्य पुराव्याच्या आधारे.
न्याय देण्यासाठी. आणि न्याय देऊन जर ही अधिकारी न्याय यांच्या डोळ्यासमोर ठेवला आहे तरी ह्यांना न्याय जर समजत नाही.
हां हां हां. हम्म,
कुठल्या या बेसवर हे तहसीलदार झालेत? ह्यांची डिग्री तपासा ना.
हम्म.
नाही, निलंबित करा यांना.
नाही, निलंबित झाले होते आता.
झाले होते, परत का आलेत?
हम्म.
50 लाख रुपये दिलेत त्यांनी. 50 लाख रुपये देऊन डबल पदावर बसलेत. यांना
नाही तर तुम्ही बी हे असा आरोपच वाटायला मला, किंवा तुम्ही असं चर्चेत सांगायला तुम्ही असं वाटायला, प्रत्यक्ष त्याला काय आधार आहे का?
नाही नाही आरोप नाही, निलंबित झालते ना.
हां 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 हां.
का झालते सगळ्या जनतेला माहीत आहे, झालते, बरोबर आहे.
नाही, गाणं म्हणल्यामुळे झालं ते. हां हां
मग हे जी निकाल दिलेला आहे हे चुकीचं आहे का?
हां हां.
न्यायदंडी अधिकाऱ्यांनी निकाल दिलाय ना,
नाही, अगोदर दिला ते भगत मॅडमने दिला होता तात्कालीन तहसीलदार होते.
बरोबर आहे. मग त्याच्यावर कारवाई ह्यांना करा.
हां
ह्यांनी मला आश्वासन दिलं, शपथा खाल्ल्या तहसीलदार साहेबांनी, ज्योतिराम मी भावासारखा मला समजा म्हणले, तुमचा रस्ता मी काढून देऊ.
हां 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 हां. पुण्या थोरा सरांनी.
थोरात सरांनी 4 दिवसामध्ये त्यांचा निर्णय का बदलला?
हम्म, हां.
ह्यांना तिथं बोलवून घेतलं होतं, रस्ता काढून द्यायचा नाही.
अच्छा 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 अच्छा. हां हां हां
बाकीचे 609, 610, 611 जे शेतकरी आहेत, रमेश आप्पा सांगतात माझे पाहुणे आहेत, एकामुळं ह्या लोकांना नुकसान होऊ देऊ नका.
हां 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 हां. हम्म, हम्म,
मग न्याय कुणाकडे मागायचा?
हम्म,
हा, शेतकऱ्याला जर जायला रस्ता नाही तर न्याय कुणाकडे मागायचा?
हम्म, हम्म.
बावनकुळे साहेबांनी 3 वेळेस पत्र दिले कलेक्टरला, कलेक्टरनं बघायला तयार नाही त्या पत्राला, केराची टोपली केली त्यांनी.
अच्छा अच्छा. हां, केराची टोपली.
अरे न्याय मागायचा कुणाला आम्ही? जर ही निकाल देऊन जर तहसीलदारला ह्याचा निकालाबाबतीत जर समजत नसेल तर हे निलंबित झालं पाहिजे.
हम्म,
बावनकुळे साहेबापर्यंत एवढा व्हिडिओ जाऊ द्या. आणि बावनकुळे साहेबाला देखील माझं आव्हान आहे, कारण की बावनकुळे साहेब तुमच्यापाशी आम्ही 2 ते 3 वेळेस आलो, तारखेसहित सांगतो मी.
हम्म, हम्म, हम्म,
स्वतः बावनकुळे साहेबांनी पत्र लिहून दिलेलं आहे कलेक्टरला.
हम्म,
हे बघा,
बायला मतदान करून करायला चालू.
7 तारखेला पत्र दिले, बावनकुळे साहेबाचे हस्ताक्षर आहे पूर्ण.
हम्म,
काय दिले कलेक्टरला? काय आहे पूर्व तपासणी, पाहून तपासणी करा, कारवाई करा, दिले ना.
हम्म, हम्म.
कलेक्टरना देखील काही केलं नाही, कारण की जे रमेश कराड सांगतील तेच होतंय.
अच्छा. हम्म, हम्म.
अरे आम्ही कुणाचे असू, एकट्याचीच बांधील की नाहीत, आम्ही कुणालाही मतदान करू शकतो ना.
बरोबर आहे, बरोबर
पण आज रोजी खुर्चीवर तुम्ही आहो, सर्व जनतेचे मायबाप तुम्ही आहो, जनता तुम्हाला निवडून देते आहे, बरोबर आहे ना.
बरोबर, 100%.
मग ह्याने आमचे पाहून जातपात करायची, पाहुणा रावळा करायची काय गरज आहे?
गरज नाही ना, काहीच विषय नाही.
चुकीचं केलं आहे त्यांनी आणि 100% झालेलं आहे, 4-5 दिवसामध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळे मला तहसीलदारनं चुकीचा निर्णय दिला आहे.
अच्छा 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 अच्छा.
तर यांना करेक्ट तहसीलदारवर कारवाई करावी बावनकुळे साहेबांना.
हां. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
चुकीचा का निर्णय दिला, चुकीचा का निर्णय दिला?
हम्म.
निकाल असताना शेतकऱ्यांनी काय करायचं, मरायचं का? हे आमचे वडील आहेत.
पाय
रस्त्यामध्ये शेतामध्ये जाता येत नाही, बिलकुल जाता येत नाही.
बघा, सांगा पाय मोडलेत म्हणून सांगा
हा
बोला बोला.
साहेब, दोन्ही बी पाय मोडलेत माझे.
हां हां.
इकडं बघा.
हा,
रस्ता म्हणजे रस्ता काय परेशानी व्हायला तुमची, कशी व्हायला?
मला झाला ना रस्ता वाट नाही, दिसना.
हां हां हां
दोनदा पडलो, इकडला पाय मोडला, पुन्हा 4-6 महिन्यानं पडलो, इकडला पाय मोडला, पुढे 6 महिन्यानं पडलो, हो का हात मोडला.
हां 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 हां. म्हणजे शेताकडे जायला रस्ता नसल्यामुळं.
रस्ता नसल्यामुळे शेताकडे झाला रस्ता नाही. मला रस्ता करून दिलाच पाहिजे.
बर.
नाही रस्ता केला त्या दिवशी नाही म्हणून वार्ता आली तुमच्या दरबाराला जाऊन औषध पिऊन मरण.
हां. एवढं
हो जरूर.
एवढं टोकाचं पाऊल,
काय करायचं साहेब?
एवढं टोकाची उचलायची गरज नाही. शासन प्रशासन आहे ना, का तुम्ही प्रयत्न करत आहेत.
बरं झालं मग दिलाव तर बरं झालं. हो का चलाय ना हो साहेब, हो का चला येत नाही, काठी घेऊन चलतो. इतकं हाड बाहेर निघाले, हाड बाहेर निघाले दोन्ही पायाचं.
हां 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 हां.
साहेब गरिबावर न्याय करा, श्रीमंताचं लय बघू नका, गरिबाला भाजी भाकरच खा.
बरोबर आहे.
श्रीमंताची तूप पोळी खाऊन लबाडी करू नका, कुणाला काय त्रास देऊ नका. आणि तुमच्याकडं आदेश आहे की शेतकऱ्याला रस्ते करून द्या, रस्ते करून द्या.
द्या, बरोबर. हं हं.
हे रमेश आपा कराड म्हणतात की रस्ता देऊ नका.
हां,
रस्ता देण्याचा आदेश रेणापूर तहसीलदार साहेबाला अधिकार आहे.
बरोबर आहे. हां
हां बरोबर आहे.
हां.
हे रस्ता आम्हाला द्या.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, ऊस आहे आत्ता सध्या त्याला ह्या साहेबाला घेऊन जाऊ, 4 ट्रॅक्टर भरून माझ्या शेतातला ऊस डुकरानं खाल्ल्याला.
आता शेतामध्ये काय आहे तुमच्या? ऊस आहे का?
चाल साहेब,
नाही नाही, पण आता रस्ता नसल्यामुळे आता ऊस कसा घेऊन जाणार तुम्ही आता?
मग त्याच्यासाठीच रस्ता पाहिजे आम्हाला, ऊस नेण्यासाठी रस्ता पाहिजे.
हां. मग सरकारला काय आव्हान करताल तुम्ही?
सरकारला
हां,
सरकारला मागणी मागालो ना आम्ही, रस्ता द्या म्हणून.
बरोबर बरोबर.
तहसीलदार साहेबाला मागालो, हां मोठ्या साहेबाला मागालो.
हां हां.
मग आम्ही रमेश कराडला निवडून दिले, पण ते आमच्या डोसक्यावर बसले.
बरोबर. हां हां हां.
काय करायचं ते दिसेना आम्हाला.
हं.
मायबाप रेणापूर तहसीलदार साहेब मायबाप.
तर बघू शकता की कशी तळमळ आहे आणि कशा पद्धतीनं वेदना आहेत, त्या वेदना कशा त्यांनी व्यक्त करत आहेत. आज शेतकऱ्याला जायला रस्ता नाही, रस्त्याची मागणी केलेली आहे, रस्ता देण्याचा घेण्याचा अधिकार आहे त्यांना, एवढं सुद्धा असताना त्यांना रस्ता दिला जात नाही किंवा त्या रस्त्यासाठी त्यांची म्हणजे क्रूर चेष्टा केली जाते आणि त्यांची ज्या ठिकाणी मागणी आहे ती मागणी डावलून दुसऱ्या ठिकाणचा रस्ता दाखवून म्हणजे दिशाभूल करण्याचंच काम केलं जातं आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चव्हाण सरांनी या ठिकाणी सांगितलं शेतकऱ्यांनी की रमेश आप्पा कराड लातूर ग्रामीणचे जे आमदार आहेत हे इंटरफेअर करत आहेत किंवा हस्तक्षेप केला आहे असं ते सांगत आहे. आणि मग कायद्याचं राज्य आहे का या रेणापूर तालुक्यामध्ये, या लातूर ग्रामीणमध्ये जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे का? आमदार हे फक्त विशिष्ट जातीचे असतात का? आमदार हे फक्त मुस्कट दाबी करण्यासाठी असतात का? आमदार रमेश आप्पा कराड यांनी म्हणजे तहसीलदाराच्या बदल्या करण्यासाठी त्यांना तहसीलदारावर दबाव आणून, म्हणजे तहसीलदार यांनी स्पष्ट यांच्याजवळ सांगितलेलं आहे, यांच्याकडे एक व्हिडिओ सुद्धा आहे तो त्या पद्धतीचा, त्यांनी सांगितलं की तहसीलदार थोरात सर स्पष्ट म्हणतात की माझे हात बांधलेले आहेत, माझ्यावर दबाव आहे. मग ही दबावाचं राजकारण लातूर ग्रामीणमध्ये सुरू आहे का? जातीपातीचं राजकारण सुरू आहे का? सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदानं राहत असताना विशिष्ट जातीलाच टार्गेट करायचं आणि विशिष्ट जातीचीच भूमिका मांडायची, अशी भूमिका या ठिकाणी लातूर ग्रामीणमध्ये सुरू आहे का? असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण झालेला आहे. म्हणून शेतकऱ्याची जी बावनकुळे सरांनी जी घोषणा केली होती की शिवरस्ते मोकळे झाले पाहिजे, शेतकऱ्या रस्ता झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा माल बाजारपेठेपर्यंत गेला पाहिजे, शेतकऱ्यांच्या खत बियाणं जागेवर गेलं पाहिजे, ही घोषणा फक्त हवेतच आहे का? म्हणजे सरकारचं या गोष्टीकडे लक्ष आहे का प्रत्यक्ष याच्याकडे? आता काय फक्त गोष्ट एवढीच राहिली आहे या ठिकाणी, फक्त बावनकुळे सरांनी इथं येऊन मंत्री महोदय यांनी इथं स्पष्ट जागेवर येऊन पाहणी करणे आणि त्यांना जर पटलं असेल, म्हणजे सत्य परिस्थिती दिसली त्या पद्धतीने काम करणे, एवढंच काम आता राहिलेलं आहे. कारण इथली यंत्रणा तर कुठलं काही काम करताना नक्कीच दिसून येत नाही. आणि म्हणून आमदार असतील, इथलं शासन प्रशासन असेल, यांनी कायदा पुरावा आणि सर्वसामान्याच्या न्यायाचीच भूमिका घेतली पाहिजे. आपणाला यावर काय वाटतंय या आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.